देशपांडे आहेत आमच्या कॉलेजी संत सोयकर एम बी ए गव्हर्नमेंट कॉलेजी व क्ले गणपतीचा वक्ष बसिल्लो आणि आमकां सर रुमाकान टोके आणि गायड केले आणि एक आमच्या समोर एक लाय करून दाखवलं आणि हो आम्ही मोल्ड करून पहिलो सगळ्यांनी ओके सगळ्यांनी आम्ही फोन ट्राय करून पहिलो बरं एक्सपिरियन्स आणि ओडली झाल्या उपरांत तुम्ही किती करतली सगळे शिक्षण झाल्या उपरांत किती आहात तुमच्याकडे फ्युचर किती विजन किती आहात तुमचे आता सध्या तरी बी एम ए करून

कसं असे डायरेक्ट सांगता बट एक्झेक्ट कसं करता हे तर आता कळना बिकॉज ऑफ दीस वर्कशॉप कसे एक्झेक्ट करत हे कळलं तुमकां पयलीं एक मुर्ती करून दाखयता जी मुर्ती कशी घडयता म्हणजे हातान मुर्ती कशी घडयता आतां आमी जाणां मोडटान आसता ती सुद्दां मुर्ती हांवें पयलीं हातीनूच करची पडटा मागीर तेचेर मोड घालतात आनी मागीर प्रोडक्शन करता आनी माती जी आसता ही माती तुमी जाणां आसतली सगळ्यांत पयलीं शेतांत माती हाडची पडटा मातयेन खंय तरी फातरूय आसता खाण आसता आनी हे क्लायमेटाक पूण थक माती मातशी फक्त थंडी जावपची आसता ना पुणा तुमकां सगळ्यांत पयलीं जर मातयेन हात घालपाक जाय जाल्यार सगळ्यांत पयलीं तुमकां मातये बरोबर फ्रेंडशीप करची पडटली म्हणजे कशी ती तुमकां खंयच्याय क्लायमेटात तुमी जर मातयेन हात घालता तुमकां केव्हा त्रास जावची ना पुणात मातये वांगडा तुमकां पयलीं रिलेशन करचें पडटलें आनी माती अशी आसता की सगळ्यांत पयलीं देवा गणपती घडयतात सगळ्यांत पयलीं प्रामाणीकपणां जाय जे आपण पहिली बरोबर व्यवस्थित जाय आपली श्रद्धा जाय गणपतीचे आणि दोन मूर्ती घडवते असता सगळ्यात पहिली आपल्याक कशी जाय मूर्ती एक चित्र तकले पहिली फीट करेन तुम्ही ड्रॉईंग वा आपले मुर्ती कशी हे जो पर्यंत तुमचे चित्र जे असतं मुर्तेचे तकलेत भर फीट तो तोपर्यंत हांगा उतरूप खूप डिफिकल्ट जाता आणि आता जर तुमकां दाखयता म्हणजे मुर्ती कशी घडयतात ती आणि मुर्ती जे म्हणजे आता आमकां आमच्या प्रोसेस लागतो मुर्ती एका टायमार एक मूर्ती घडोव इजिली जायना म्हणजे तेका स्टेप बाय स्टेप काम तुमकां तरी हांव एक मूर्ती तयार करून दाखयता दा आतां तुम्ही त्याच्यात समके लक्ष मागीर तुमकां मोड हाडला हो हांवें प्रॅक्टिकली जाय कर तुम्ही लक्ष द्या आता हांव एक मुर्ती स्टार्ट करता सगळ्यात पयलीं न्ही मूर्ती तयार करताना सगळ्यात पहिले जे बेज असता फाउंडेशन म्हणजे ते त्यांना घर सुद्धा बांधता आणि त्यांना घराचे फाउंडेशन बरं जे म्हणून जे मूर्ती तयार करताना सकज असता सगळ्यात पहिली बरोबर बरो घट जाऊ जोपर्यंत तो घट मूर्ती खची वर मातीची उभी राहू शकता म्हणजे तुम्ही तरी बसू शकता म्हणून सगळ्यात पहिली बेज लक्ष द्या खरी क्रॅक घेऊन चांसीस असे पातळ करीत जेव्हा ती मूर्ती त्यांना ते तरी क्रॅक येऊ शकता बेस झाला पाठ म्हणतात गणपतीचा एकचुली आम्ही मूर्ती करतात त्यांना हे होळू घालतात म्हणजे कसे वेळ कमी मूर्ती केली म्हणून तू जे मूर्ती वरपणे येतात प्रत्येक गणेश फक्त कसे असतं मूर्ती ही हलकी जाई असता म्हणून आम्ही ते सगळे होळू करतात पण आता कशे आम्ही कमी टायमान करता म्हणून ऊळ माती मारली ही अशी पोकळ लावची पडता पहिलं वाजले जो बेस एक बस पॉप तेका मुर्ती आता मेन त्याची बॉडी असा ती पहिली थारून घेवपाची चाळीस मुर्ती दाखयता तुमकां ती ही मुर्ती शंबर वर्सां पयली ती पॅटर्न आसा ती एक म्हज्या मनान येली की तीच तुमकां दाखोवपाची पोवपाची आतां गणपतीचे खुबशे पॅटर्न येयले जे नवीन नवीन एक्शन म्हणजे ही आता मूर्ती दाखवतात जे आदले लोक करीत म्हणजे आमचे जायचे त्या टायमाचा फॅटर म्हणजे ट्रेडिशनल बस्तं कशी आमचे गणपतींची पहिली ती दाखवतात सगळ्यात पहिली कसे असतं आकृती तयार करा म्हणजे आवडण जे आता मनशाची एक असिगरांची आवडण तशीच गणपतीची आवडण घेऊन Interest, it says an equal काम करताना गणपतीचे सदा कंप्लीट असपास जाय फाट फाट फाटूय दिसपास जाय म्हणजे की फुडलो पाट येऊन तो फाटलो असपास जाय जेव्हा आम्ही पूजेक लायता गणपती तेव्हा त्या टायमार फुडली सायड दिसता फाटल्यान तो वचना पो आणि ज्या टायमार आम्ही विसर्जना वता मुर्ती त्या ती मुर्ती सगळ्या एंगलान लोक पळतात म्हणजे चार एंगलान दिसता ती मुर्ती म्हणजे त्या त्या टायमार मुर्ती सदांच विसर्जन व्हापर्यंत मूर्ती बरी दिसप फाटलो पार्टी खूप इम्पॉर्टन असा फर्स्ट राऊंड गणपतीचा म्हणजे फर्स्ट स्टेप जे अवघ्यात असतात ती कशी घेऊन सगळ्यात पहिली ही आकृती जे अवघ्या